दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज सहा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. खरं तर ही अपडेट देत असताना दौंडची आवक आपल्याला या ठिकाणी वाढलेली दिसते. आज सकाळी सहा वाजता जर आपण पाहिलं असेल तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक ही अकरा हजार सातशे एकोणीस क्युसेस इतकी झाली आहे की जी कालपर्यंत दहा हजार चारशे बत्तीस क्युसेस इतकी होती. उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जसे घाटमाथ्यावरती पावसाची हजेरी लागली आहे आणि त्यामुळं खरं तर ही दौंडची आवक वाढली आहे. दौंडची आवक वाढली असली तरी मात्र कालपासूनच रात्री नऊ वाजल्यापासून दौंडचा जो काही विसर्ग आहे तो दौंडचा विस सॉरी उजनीचा विसर्ग आहे तो उजनीचा विसर्ग हा वीस हजार करण्यात आला आहे. तो आज सकाळीसुद्धा उजनीतून सोडणारा विसर्ग हा वीस हजारचा कायम आहे. त्याचबरोबर वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेसचा विसर्ग असा एकूण उजनीतून भीमानदीच्या पात्रामध्ये एकवीस हजार सहाशे क्युसेक्स हा विसर्ग या ठिकाणी वाढवण्यात आला आहे. आपण धरणाची टक्केवारी जर पाहायला गेली तर धरणाची टक्केवारी ही एकशे चार पॉईंट शेहेचाळीस टक्के इतकी भरली असून एकूण पाणीसाठा जो आहे उजनीतला तो एकशे एकोणीस पॉईंट बासष्ट टी एम सी इतकं धरणाची टक्केवारी आहे. त्यामुळे कदाचित आता वीस हजार विसर्ग आहे तो आज सायंकाळपर्यंत सुद्धा कायम ठेवण्याची शक्यता आहे. पण दौंडची आवक जर कदाचित कमी झाली तर मात्र उजनी सोडला जाणारा विसर्ग हा कमी केला जाऊ शकतो. त्या काय अपडेट येतील त्या अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.